नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत आपले खूप खूप स्वागत करते. गणपती बाप्पा आलेत म्हणजे मोदक तर बनलेच पाहिजेत, म्हणून आज आपण आपल्या रेसिपी चॅनलमध्ये बनवणार आहोत उकडीचे मोदक. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मोदकाच्या सारणासाठी लागणारं साहित्य: एक अख्खा नारळ आहे, खवून घेतलेला आहे मी छान. गूळ घेतला आहे मी दोनशे ग्रॅम. त्यानंतर गुलकंद घेतलेला आहे दोन मोठे चमचे. जर तुम्ही गुलकंद टाकणार नसाल तर पाव किलो गूळ घेऊ शकता. काजूचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर खसखस घेतलेला आहे आणि वेलची पावडर आणि जायफळ आहे. त्यानंतर आता आपण पीठ बघूया. एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एका वाटी तांदळाच्या पिठासाठी मी एक वाटी पाणी घेणार आहे आणि ते रोज सिरप घेतलेलं आहे जे आपण पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. त्याचप्रमाणे मी केसर घेतलेले आहे. चला तर आपण आता आपल्या सारणाला सुरुवात करूया. आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये खसखस टाकून परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये हे काजूचे तुकडे टाकून घेणार आहोत. हे छान परतून घ्यायचे आहेत एक मिनटं. थोडं बारीक गॅस करून परतून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकूया. खोबरं टाकून एक ते दोन मिनटं छान व्यवस्थित कलर चेंज करायचा नाही आहे आपल्याला, परतून घ्यायचा आहे. कलर लालसर झाला नाही पाहिजे, एवढंच आपल्याला परतवायचं आहे. बारीक गॅसवरती थोडंसं त्याच्यामधला ओलापणा निघून जाण्यापुरता आपण हे याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक ते दोन मिनटं झालेली आहेत. आपण आता याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ टाकून खोबऱ्याबरोबर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गूळ वितळेपर्यंत थोडं आपल्याला एक ते दोन मिनटं व्यवस्थित असंच परतवून घेत राहावं लागणार. आता आपली तीन ते चार मिनटं झालेली आहेत. गूळ आणि खोबरं छान एकजीव झालेला आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गुलकंद टाकून घेणार आहोत.
सर्व आपण असा गुलकंद टाकणार आहोत आणि हा सारणाबरोबर एक ते दोन मिनटं छान परतून घेऊया, फक्त तो एकजीव होईपर्यंत. आता एक ते दोन मिनटं झालेली आहेत. सारण पण आपलं गुलकंदाबरोबर एकजीव झालेला आहे. आता आपण गॅस बंद केला आहे. यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकून घेऊया. ती पण सारणाबरोबर व्यवस्थित एकत्र करून घेऊया. वेलची पावडर एकत्र करून झालेली आहे. त्यावरती आता आपण हे जायफळ थोडंसं किसून घेऊया, त्यामुळे त्याचा स्वाद चांगला लागतो. आणि हे सुद्धा आपण छान एकजीव करून घेऊया. आता आपण हे आपलं सारण तयार झालेलं आहे. एका दुसऱ्या भांड्यामध्ये उतरवून घेऊया आणि पीठ केनवून घेऊया. आता आपण त्याच पॅनमध्ये पीठ केनवणार आहोत. सुरुवातीला मी एक वाटी पाणी टाकून घेते. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मी तूप टाकणार आहे, जेणेकरून मोदकाची पारी छान नरम होते. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि हे पीठ आणि हे जरा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे रोज सिरप टाकणार आहोत, जेणेकरून पिठाला छान रंग येईल. हे व्यवस्थित पाण्याबरोबर एकजीव करूया आपण. आणि आता आपण याच्यामध्ये हे एक वाटी पीठ टाकून घेऊया आणि छान केनवून घेऊया आपण हे. गॅस बारीक करून छान आपण पाणी आणि पीठ एकजीव करून घेऊया. हा तुम्ही पाहू शकता पिठाला खूप सुंदर रंग आला आहे आणि आता हे पीठसुद्धा पाण्याबरोबर एकजीव झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एक चार ते पाच मिनटं छान झाकून ठेवूया, जेणेकरून पीठ छान मऊसूद होईल. आता चार ते पाच मिनटं झालेली आहे. पीठ पीठसुद्धा छान वाफलं गेलेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून छान मऊसूद मळून घेऊया. आता मी पीठ ताटामध्ये उतरवून घेतलेलं आहे. आता आपण हे गरम गरम असतानाच मळून घेऊया. तुम्हाला जर हाताने गरम गरम मळता येत नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने दाबून दाबून सुद्धा व्यवस्थित मळू शकता. आपण हातानेच मळणार आहोत, जेणेकरून पीठ छान मऊसूद व्यवस्थित मळलं जातं. आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान मऊ झाल मळून झालेलं आहे आणि छान मऊसूद झालेलं आहे. तर आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून हे छान झाकून ठेवूया, नाहीतर पीठ सुकलं जातं.
हे अशा पद्धतीने काढून आपण हे झाकून ठेवूया आणि आता पाऱ्या बनवायला सुरुवात करूया. आता आपण पारी बनवून घेऊया. पीठ आपलं छान मऊसूद मळलं गेलेलं आहे. आपण पीठ जेव्हा पारी बनवायला घेणार तेव्हा हातावर व्यवस्थित असं प्रेस करून करून परत एकदा दाब व्यवस्थित मळून घ्यायचं आहे हातावरच, जेणेकरून पाळी पारी आपली व्यवस्थित मऊसूद होईल. आणि आता आपण त्याचा छान असा गोळा करून घेऊया. अशा पद्धतीने थोडंसं आपण ह्याला आता सुकं पीठ लावणार आहोत आणि आता आपण पारी वळून घेऊया. आता आपण ही जेव्हा पारी बनवतोय तुम्ही पाहू शकता साईडला कुठेही आपली चीर जात नाही आहे, एकदम व्यवस्थित गोल आणि व्यवस्थित मळली गेली आहे, त्यामुळे ही पारी व्यवस्थित बनली जाते. अशा पद्धतीने आपण ही पारी जेव्हा साईडने करतोय ते एकदम पातळ पातळ करून घ्यायचे, मग परत मधून पीठ घ्यायचं आहे आणि परत असं वरच्या साईडला घेऊन ते परत पातळ करायचं आहे. एकदम जाडसर पाळी करायची नाही आहे आपल्याला, आता मोदक एकदम पीठ पीठ लागेल. अशा पद्धतीने व्यवस्थित पातळ करत जायचं आहे. मग परत मधल्या साईडला जायचं, मधून परत वर वर ते पीठ घेऊन पातळ करत यायचं आहे. हे पाहू शकता आपली पाळी किती छान व्यवस्थित बनली जाते. अशा पद्धतीने आपली ही पाळी तयार झाली आहे. अजून थोडीशी मला जाडसर लागते, त्यामुळे मी अजून थोडी पातळ करणार आहे. अशा पद्धतीने पारी जितकी पातळ होईल तितका मोदक छान मऊसूद लागणार, नाहीतर तुमचा मोदक फक्त पीठ खाल्ल्यासारखं वाटेल जर तुम्ही पारी जाड ठेवली तर. अशा पद्धतीने आपली ही पारी आता तयार झालेली आहे. आता आपल्या ह्या तीन बोटांच्या साहाय्याने आपण सुरुवातीला हे इथे पारीला प्रेस करून घेणार आहे, तसंच मग खाली खाली प्रेस करत जायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व कळ्या काढून घेऊया. नाजूक आणि हलक्या हाताने आपल्याला करायचं आहे, जास्त जोर लावायचा नाही जेणेकरून पाळी फाटली जाणार नाही. हे असं करायचं आहे.
अशा पद्धतीने आपण ह्या एकवीस अकरा जितका पाळ्या होतील तेवढ्या आपल्याला ह्याच्या पाळ्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही मोठा गोळा घेतला तर व्यवस्थित एकवीस पाळ्या आपल्या तयार होतात. अशा पद्धतीने आपला खोल तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपलं सारण टाकणार आहोत. सारण टाकल्यानंतर ते व्यवस्थित पद्धतीने आतमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे असं. आणि नंतर ही जी पाळी आहे ही एका साईडला, ह्याच्या सगळ्या ह्या निऱ्या आहेत ह्या एका साईडला व्यवस्थित प्रेस करत करत हळूहळू खालून प्रेस करत आपल्याला ही जवळ करायचं आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत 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 आपल्याला अशा पद्धतीने हलक्या हाताने असा प्रेस करून हळूच असा हा मिटवून टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर पद्धतीने आपलं ही मोदक सुबकतेने तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे बाकीचे सर्व मोदक बनवून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपले हे सर्व मोदक तयार झाले आहेत. हळदीच्या पानांवर मी तूप लावून ते त्याच्यावर ठेवून घेतले आणि त्यावर केसरसुद्धा लावून घेतले. आता आपण हे सर्व मोदक छान वाफवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या एका मोठ्या भांड्यामध्ये आपण पाणी उकळावर ठेवलं आहे. आता आपण त्यावर ही चाळण ठेवून व्यवस्थित हे छान उकळवून घेऊयात. एक वीस मिनिटासाठी आपल्याला हे उकळवून घ्यायचे आहे.
आता वीस मिनटं झाली आहेत, झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मोदक किती छान उकडले गेले, त्याच्या कळ्यासुद्धा छान फुलून आल्या आहेत. आता आपण हे मोदक गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया.
अशा पद्धतीने आपले हे गुलकंद घातलेले उकडीचे मोदक तयार झाले आहेत. तुम्हाला मी ह्या सोप्या पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि ह्या गणपतीत तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपींसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.